नमस्कार आयकॉन महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने रोजगार स्वरोजगार विभागाची बैठक प्रदेशाध्यक्ष मेघना पवार यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती संभाजीनगर येथे संभाजीनगर मध्ये आलात आणि आज आढावा बैठक पण घेतली काय याच्या पाठिंबाची पार्श्वभूमी आणि कशासाठी बैठक आयोजित केली आहे खरं छत्रपती संभाजीनगर मध्ये हा बैठकीचा माझा पहिली आणि ज्या पद्धतीने राष्ट्रवादी आता संभाजीनगर मध्ये काम करत होते खरं तर चांगल्या पद्धतीने काम करताना दिसले आणि जो माझा सेल आहे तो रोजगार आणि स्वयंरोजगार ज्याच्या माध्यमातून आता जो बेरोजगारीचा प्रश्न वाढतो मान्य पवार पवारांनी माझी नियुक्ती केली आणि ह्या विषयावरती काम करणं गरजेचं आहे त्यासाठी या सेलची निर्मिती झाली आणि आत्ता ह्या संभाजीनगरमध्ये आढावाच्या निमित्ताने रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या विभागाच्या मार्फत बेरोजगारी ह्या प्रश्नावर कसं काम करता येईल त्यावरती लोकांमध्ये रोजगाराची निर्मिती कशी करता येईल छोटे लघु उद्योग कसे उभे करता येईल या संदर्भाची आमच्या पदाधिकाऱ्यांसोबत आमची बैठक झाली आहे आणि अकबरबाईंच्या नेतृत्वाखाली ते स्वयंरोजगार से खूप चांगल्या पद्धतीने काम करतो आणि वाढतोय आणि त्यामार्फत आम्ही शासकीय योजनांचा आधार घेऊन आमच्या दादांच्या माध्यमातून टक्केसाहेबांच्या माध्यमातून आम्ही ते चांगल्या पद्धतीने काम करून रोजगार निर्मिती करण्याचं आमचं माणसं आतापर्यंत आपल्या विभागामार्फत सेलमार्फत किती लोकांना रोजगार उपलब्ध केला त्याचा काही डेटा वगैरे आहे का हो डेटा हा आपल्याला अवेलेबल आहे त्याच्यामध्ये मागच्या एक वर्ष झालं आपल्या या सेलच्या निर्मितीला आणि त्यानंतर इलेक्शन लागले इलेक्शनच्या काळामध्ये ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे तर खरं तर आमचं आम्ही तिथे कमी पडलेलं आहे इलेक्शनच्या काळ असल्यामुळे परंतु तरीही पुणे विभागामधनं असेल नागपूर विभागामधून असेल काही प्रमाणात औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमधून असेल रोजगार निर्मितीमध्ये जवळपास दोन हजार लोकांना आम्ही रोजगार निर्मिती झालेली आहे पाच उद्योग आम्ही उभं केलेले आहेत ज्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एक उद्योग असेल सोलापूर जिल्ह्यामध्ये एका बचत गटांचा उद्योग असेल पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक उद्योग असेल असे आम्ही लघु उद्योग सुरू केले ज्याची मदत आम्हाला खरं तर मान्य तटकरे यांच्या माध्यमातून मात झाली महिला संशोधीकरणाच्या अंतर्गत आम्ही काही प्रोजेक्ट उभं केले आणि तसेच प्रोजेक्ट आम्ही आमच्या संभाजीनगरमध्ये सुद्धा उभे करावे या निमित्तानेच काय आढावा आम्ही घेतले संभाजीनगरमधला संभाजीनगरमध्ये हा पहिलाच आढावा आहे राज्यभरात आणि आता फक्त आम्ही त्यांना तेच सांगितलं की लवकरात लवकर एका आणि आपण आता तुम्ही बेरोजगारी हटवण्यासाठी प्रयत्न हे झालं शहराचा भाग पण ग्रामीण मध्ये सगळ्यात जास्त मोठं काम ग्रामीण मध्ये होतं बेरोजगारी कारण ग्रामीण साठी ज्या शासकीय योजना आहे ज्या माहितीच्या सरकारने ज्या योजना खूप प्रभावी योजना फक्त त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही ती अंमलबजावणी होण्यासाठी आमचे कार्यकर्ते आमचे पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्यामध्ये ग्रामीण भागासाठी ज्या योजना ज्या आहेत ना त्या खूप चांगल्या आहेत म्हणजे शेतीपूरक व्यवसाय असतील त्यानंतर अन्न प्रक्रिया उद्योगावर काही योजना आहेत त्याच्यामध्ये लाभ दिला तर खूप चांगल्या पदामध्ये रोजगार निर्मिती होऊ शकते ग्रामीण भागातले जे युवक आहेत जे आता शहराकडे वळतात त्यांना तिथेच कसं रोजगार निर्मिती करून देतात यासाठी कंपन्यांना तिथपर्यंत घेऊन जाऊन तिथे मेळावे घेऊन तिथल्या लोकांना तिथल्या भागामध्ये कसा रोजगार निर्मिती करता येईल यासाठी मत आमचा प्रयत्न काय आव्हान करून मी हेच आव्हान करेन की शहरामध्ये पळण्यापेक्षा की आपलं गाव आपलं घर आपली हे सगळं सोडून आपण शहरामध्ये नोकरीसाठी नव्हण्यापेक्षा आपल्या शेतीवरती अनेक योजना आहेत त्याचे पूरक व्यवसाय आहेत पशुपालनाच्या संदर्भाची बरेच व्यवसाय आहे आणि जी आर निघालेले आहेत त्याचा जर आपण लाभ घेतला तर ग्रामीण भागातच सगळ्यात मोठी रोजगार निर्मिती झाली तार तार तर त्याचा फायदा घ्यावा आणि तिथेच आपलं रोजगार निर्मितीचं साधन तयार करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करू आणि त्यांनीही त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा ते महिलांसाठी जर आपण सगळ्या योजना नीट पाहिल्या जेवढ्या काही कौशल्य विकासचे असतील उद्योग विभागाचे असतील त्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळ असेल या सगळ्या योजनांमध्ये महिलांना प्राधान्य सबसिडीमध्ये प्राधान्य आहे बचत गटांना त्याच्यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये महिलांचा सगळ्यात मोठं सहभाग आता सोलापूरमध्येच एक, एक महिला कृषीच्या संदर्भातला एक मोठा एफ एम कंपनी ओपन झाली एक पी ओ कंपनी ओपन झाली ती महिलांचीच आहे तर याच्यामध्ये महिलांना खूप चांगला स्कोप आहे फक्त गरज आहे की त्यांच्यामध्ये अवेअरनेस थोडंसं तयार व्हावं जनजागृती व्हावी आणि त्यासाठी आम्ही ताई तुम्ही आता रोजगार मिटवण्यासाठी प्रयत्न करता शासकीय योजना पण आहेत म्हणजे जसं का जिल्हा नियोजन जिल्हा सेवायोजन कार्यालय त्यांच्या मार्फत पण रोजगार उपलब्ध करून देतात हा विभाग म्हणजे अयशस्वी ठरणा का म्हणून तुम्ही पुढे आले न ना रोजगार नाही नाही अयशस्वी येणार नाही कारण शासनाने त्यांच्या योजना तयार केल्या त्या राबवण्यासाठी प्रयत्न केले पण कुठेतरी आपण कमी पडतो की त्या योजनांचा आपण जाऊन लाभ घेतो शासनाने खूप चांगल्या योजना तयार केल्या पण ज्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आपण आपल्याला त्याचा लाभ कसा घ्यायचा आपण पुढे प्रयत्न कर कमी करू असं मला वाटतं म्हणून आम्ही पुढे आलो की आम्ही एक पक्षाचे पदाधिकारी आहोत आमच्या योजना आहे आमच्या लोकांपर्यंत त्या पोहोचल्या पाहिजे जास्तीत जास्त जास लोकांना त्याचा लाभ झाला पाहिजे यासाठी आम्ही आता पुढे येतो आणि पुढे प्रयत्न जिल्हा उद्योग केंद्राच्या काय योजना आहे सी एम जी पी पी एम जी जिल्हा उद्योग केंद्राच्या तीन चांगल्या योजना आहे सी एम पी तर आहे सी एम एजी युवक असतील महिला असतील महिलांना सुद्धा प्राधान्य त्याच्यामध्ये सुद्धा सबसिडीमध्ये सुद्धा त्याला प्राधान्य आहे आणि त्याच्यानंतर जिल्हा उद्योग केंद्राच्या सी जी मेटिंगच्या माध्यमातूनसुद्धा या योजना चांगली राबवली जाते नाविली सुद्धा त्यांचं सहकार्य चांगलं मिळतं उद्योग केंद्राचं तर यांच्यासुद्धा खूप चांगल्या योजना आहेत ज्या राबवल्या तर नक्कीच रोजगार निर्मितीमध्ये खूप आणि एखादं उद्योग उभं करायचं असेल तर त्यांच्याकडनं जे लोन प्रक्रिया आहे सबसिडी आहे याच्यामध्ये आम्हाला नक्कीच त्यांचा सहकार्य त्यामुळे जेव्हा आम्ही दौरा करतो खरं तर आज रविवार असल्या कारणाने आम्हाला अधिकाऱ्यांची भेटी घेता आली खरं आम्ही जेव्हा दौरा करतो त्यावेळेस अगोदर सगळ्यात अगोदर आम्ही अधिकाऱ्यांनाच भेटतो की त्यांचं सहकार्य आणि आमचं सपोर्ट याच्या माध्यमातून कशी येणं राबवत आहे या संदर्भात आम्ही धन्यवाद रेडी यस आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोजगार और स्वयंरोजगार से विभाग इनके अध्यक्ष सौ तो मेघाताई पवार इनके अध्यक्षता में टीवी सेंटर राष्ट्रवादी संपर्क कार्यालय में शहर जिला आड़ावा बैठक का आयोजन किया गया था जिसका आज आपने देखा कि कितने भी रोजगार और स्वयं रोजगार विभाग के पदाधिकारी और नवनियुक्त पदाधिकारी आज यहाँ पर उपस्थित थे आज ये बैठक के इसे हमने आज ये संदेश दिया है कि आने वाले दिनों में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एक बहुत ही मज़बूत पार्टी बनने जा रही है और इसके लिए हमारा रोज़गार और स्वयं रोजगार सेल भी पीछे नहीं आज आपने देखा कि हमारे विभाग ने जो ताकत बनाई है एक जो नई ताकत बनकर उभरी है तो पार्टी के हित के अंदर हमारा भी योगदान उतना ही रहेगा जितना और विभाग का और और ने आज उनके भाषण में का जो तो उनके मार्गदर्शन में जो बोला है कि हम आने वाले दिनों में रोजगार और स्वयं रोजगार जैसे अन्न पानी वस्त्र निवारण इसके बाद में जो ज़रूरत है अपनी वो है रोज़गार और स्वयं रोजगार तो आज मेगाताई ने जो आज हमको कमिटमेंट की है कि मैं दादा से अभी रोज़गार और स्वयं रोज़गार के बारे में जितनी भी मदद मिल सकती है उतना लेने की कोशिश करूंगी और आने वाले दिनों में महाराष्ट्र से ये जो बेरोज़गार ये जो नाम है तो वो कहीं ना कहीं कम करने की कोशिश हमारा रोज़गार और स्वयं रोजगार विभाग करने जा रहा है तो आज मैं इतना ही बोलूँगा कि जो भी पदाधिकारी जो भी लोग आज हमारे साथ में जुड़े और आज उपस्थित थे हम उनका दिल से शुक्रिया अदा करें चलें ये सांस्कृतिक सेल के तरफ से आप तक कितने लोगों को रोजगार मिला है अभी तक देखो हमने ये पद हाथ में लेकर हमारा एक साल कंप्लीट हो गया है एक साल हुआ है अभी ये दादा की संकल्पना थी कि महाराष्ट्र के जो बेरोजगार है वो ये शब्द मिटाया जाए और हम इन युवक के युवकों के लिए बेरोजगार युवकों के लिए सामने आए तो ये संकल्पना दादा की थी और नया पक्ष था तो ये संकल्पना को अभी हमने एक साल से हम चल रहे और आपने देखा कि एक साल में हमने कितने लोगों को इकट्ठा किया है एक जगह आए हैं अब रहा कितने रोज़गार देने वाली बात तो हम हर महीने में हर महीने में अभी हमने सर्वे किया है हमारा अभी सर्वे का काम चालू है और एक साल में हमने तकरीबन औरंगाबाद छत्रपति संभाजी नगर के हर एरिया का सर्वे हमारा कंप्लीट हो चुका है अब आने वाले दिनों में अभी तो हम सत्ता में हैं आने वाले दिनों में डायरेक्ट एक्शन मोड होगी और उसकी शुरुआत आज मेगा ताई के जरिए से हमने कर दी अब कितने लोगों को रोजगार मिलेगा ये आने वाले दिनों में तो आप देखो रोजगार से। के के। शंबर टक्के आमला कैम्प राबवा म्हणून एक राजनीतिक लेवलवरती कॅम्प राबवायचा नाही आहे आम्हाला अस्सल काम करायचे लोकांनी महायुतीचं सरकार निवडून दिलं का दिलं ज्या विश्वासानं ते सरकार निवडून दिलं तर आज आमच्यावर जबाबदाऱ्या आल्या आहेत का ज्या लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आमच्या आम्ही ज्यांची मतं घेतली तर त्या लोकांचं काम आम्ही कशाप्रकारे करतो आणि रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आम्ही लोकांना दाखवून देऊ का तुम्ही जो विश्वास आम्हाला दिला आमच्यावर दाखवला महायुती सरकारच्यावर दाखवला तर तो आम्ही कसा सार्थ करतो अर्थ तुम्हाला प्रात्यक्षिक येणाऱ्या दिवसात आज छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही बैठक घेतली अशाच बैठका राज्यभर घेत घेणार आहे का हो ताईंचं काम मेगा ताईंचं काम त्यांच्या नेतृत्वात एवढं जबरदस्त चालू आहे आणि त्यांच्या या बैठकीस प्रत्येक जिल्ह्यातल्या ज्या बैठकी होत आहेत आणि आज आपण पाहिलं का ताईंनी मेगा ताईंनी सविस्तरपणे मुद्देसूद्ध या पक्षाची आमची संकल्पना लोकांसमोर मांडली कोणतंही राजकारण न करता सगळ्या राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आवाहन केलं सगळ्या सेनला आवाहन केलं तर आम्ही करत असलेले काम हे आमच्या एकट्याचं नाही आहे सर्व पक्षीय काम आहे आणि विशेष करून रोजगार आणि स्वयंरोजगार कामासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र आली पाहिजे आणि हा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो आपण सोबत राहून मिटवला तर आमच्या ताईंचं इथं आगमन झालेलं आहे मला असं वाटतं त्यांनी येतो तर पुढील प्रश्न